नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 सप्टेंबर 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील उडीद बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालील 174 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल, जास्तीत दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 65 क्विंटल, जास्तीत दर 5260 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेले 1229 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती बघा लातूर या ठिकाणी जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद.